तर आता शेअर मार्केट मधनं पैसा किती मिळवायचा? होय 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 होय. आमच्यातला एक वाघ आहे, वाघ. त्यानं काय केलं माहितीये काय? त्याला एक कुठला तरी फोन आला, म्हटला आम्ही ट्रेडिंग करून घेतोय, आमच्याकडे फक्त दोन हजार भरा आणि जॉईन करा. यानं केला आंधळा विश्वास. याला मी सांगितलं ते काय असेल ते, म्हणलो लॉंग टर्म इक्विटीसाठी टाक आणि रिकामा हो. ए म्हणला ट्रेडिंग करणार. याला टिप्स या लागल्या, यानं आपलं घेतलं, त्यात जॉईन झाला. मग त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप, त्यात जॉईन झाला ह्यो. पहिल्यांदा ह्याला की दोन तीन हजार रुपये फायदा दिसला, फायदा दिसला. ह्यो काका फुगवून आमच्या इथं माळात नाही खालवर खालवर पाच सहा एरदाऱ्या मारल्या. मी म्हणलो काय भानगड रे? ए म्हणला आता शेअर मार्केट करतोय, नोकरी बिकरी सोडली. मग बा ना याच्याकडे पैसे ठेवायचे दिलता सत्तर ऐंशी हजार रुपये, हे ना ते त्यात गुंतवलेत. म्हणला काय डबल पैसा डबल करके दूंगा, असं काहीतरी आहे का तसं. झालं सत्तर हजार रुपये घातला आणि झालं तिकडे त्यांच्या अकाउंटला गेले पैसे. शॉपला लागला की प्रॉफिट दिसायला लागला याला पन्नास साठ हजार. विड्रॉल कुठं होत्यात, काढायला येणार खात्यानं पैसे. घाम फुटला याला. गाडीवर एरदारा घालत होता का नाही, चालत वर आला बाहेर. मला म्हटलं अण्णा असं असं झाले. म्हणलं काय झाले? म्हटला मी काय ते करून घेतो. म्हटला बा म्हटला मला ठेवणार नाही. म्हटला बा म्हटला माझ्या डुलकीची केस काढ म्हटला पायतान. म्हणलो केलेच काय? तर म्हटला असा असा मला एक फोन आला, निनामी फोन. त्याच्या म्हटलं आम्ही ट्रेडिंग करून घेतोय, दोन हजार भरा आणि काय काय मेंबरशिप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन बिन करून घेत्यात. सगळं थोता नाहीये, सगळी मोह माया हाय. अजिबात असल्या काही विश्वास ठेवू नको जा. आपली कोण जवळची मित्र मित्र असतील त्या सगळ्यांनी पाठवा. नवटी पोरं शेअर मार्केट मधली तिने तरी की जरूर बघा video. होय होय, मी काय खोटं सांगत नाही, मला पण आमच्या एका साहेबांनी सांगितले डीजी ऑफिसच्या. त्यामुळे जरा काळजी घ्या सगळ्यांनी, पैसा जपून ठेवा. करा शेअर मार्केट, तुमचा पैसा करा खरं. या असले झुमड्यात काय पडू नको जा. होय होय ना, तिच्या बनाकाने लाखाचं बारा हजार करून ठेवशील. <laughs> आईचा.